जेव्हा तुम्ही सरजमी हे नाव ऐकता तेव्हा लगेच डोळ्यांसमोर येत असेल भारताचा तिरंगा, देशासाठी लढणारे सैनिक आणि त्यांचं शौर्य. तुम्हाला असं वाटत असेल हा एक असा चित्रपट असेल ज्यात युद्धाचे थरारक प्रसंग असतील, देशभक्तीचा जोरदार अनुभव आणि हृदयाला भिडणारा बॅकग्राऊंड स्कोर असेल. पण थांबा, कायोज इराणी दिग्दर्शित सरजमी तुमच्या या सगळ्या अपेक्षा घेऊन त्याच्याशी खेळायला तयार आहे. हा चित्रपट तुम्हाला हसवतो, रडवतो आणि कधी कधी विचारातही टाकतो की हे नक्की काय पाहतोय आपण. देशभक्तीचा जोश की पिता पुत्राच्या नात्याचा भावनिक प्रवास, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सरजमी हा चित्रपट सुरू होता क्षणीच तुम्हाला एका भावनिक प्रवासावर घेऊन जातो. टायटल वरून वाटतं की हा सिनेमा कदाचित काश्मीरमधल्या सैनिकी मोहिमांवर आधारित असेल, पण चित्रपट जसजसा पुढे सरकतो तसं लक्षात येतं ही गोष्ट आहे एका कुटुंबाची, त्याच्या नात्यांची, भावना आणि संघर्षाची कथा. देशभक्ती आणि कौटुंबिक भावना यांचा सुरेख संगम या सिनेमात पाहायला मिळतो. कधी एखादा प्रसंग पाहून तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल तर कधी डोळ्यात न कळत पाणी साचेल. काही क्षण असेही येतात जेव्हा आपल्याला वाटतं असं कसं होऊ शकतं. कथेत काही छोट्या मोठ्या त्रुटी असल्या तरी पृथ्वीराज सुकुमारन आणि काजोल यांचा अभिनय इतका प्रभावी आहे की तो तुमचं संपूर्ण लक्ष वेधून घेतो. सरजमी ही केवळ एक देशभक्तीची कथा नाही, तर ती आहे एका बापलेकाच्या नात्याची भावनिक कथा जी तुमच्या मनाला भिडते. सरजमी ही कथा आहे कर्नल विजय मेनन म्हणजेच पृथ्वीराज सुकुमारन, त्यांची पत्नी मेहर म्हणजेच काजोल आणि त्यांचा मुलगा हरमन इब्राहिम अली खान यांची. विजय हा एक असा आर्मी ऑफिसर आहे जो देशासाठी काहीही करायला तयार आहे. त्याच्या मनात फक्त एकच स्वप्न आहे, आपला मुलगा हरमन यानेही त्याच्यासारखा धाडसी आणि निडर व्हावं. पण हरमन तो अगदी उलट, लाजाळू, आत्मविश्वास हरवलेला, बोलताना अडखळणारा. यामुळे विजयला आपल्या मुलाची लाज वाटते आणि याच बापलेकाच्या तणावग्रस्त नात्याला मेहर एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. दरम्यान कथेत ट्विस्ट येतो जेव्हा विजय दोन अतिरेक्यांना पकडतो आणि त्यांना सोडवण्यासाठी अतिरेकी हरमनचं अपहरण करतात. मग पुढे काय होतं हे पाहण्यासाठी तुम्हाला चित्रपट पाहावा लागेल. कायोज इराणी यांनी देशापुढे कोणीही मोठं नाही या वन लाईनवर एक थरारक कथा बांधण्याचा प्रयत्न केला आहे. पण इथेच चित्रपट काहीसा अडखळतो. सैन्याच्या कारवाया, काश्मीरमधील परिस्थिती आणि कथानकाचा तपशील यांचा अभाव जाणवतो. पण काही ठिकाणी गोष्टी इतक्या अतिशयोक्तीपूर्ण वाटतात की तुम्ही विचारात पडता. खास करून क्लायमॅक्स तो इतका मेलोड्रॅमॅटिक आहे की तुम्हाला प्रश्न पडेल हे काय चाललंय. उदाहरणच द्यायचं तर एक सीन आहे जिथे भारतीय सैन्याच्या तुरुंगात एक अनोळखी व्यक्ती थेट अतिरेक्याला मारायला जाते आणि तिथे एकही सैनिक नसतो. आता हे कितपत खरं वाटेल, पण तरीही काश्मीरच्या निसर्ग सौंदर्याचं छायाचित्रण इतकं सुंदर आहे की तुम्ही काही क्षण त्या नजाऱ्यात हरवून जाल. पृथ्वीराज सुकुमारन पुन्हा एकदा आपल्या अभिनयाने जिंकतो. कर्नल विजयच्या व्यक्तिरेखेत त्याने कठोर आर्मी ऑफिसर आणि भावनिक पिता या दोन्ही बाजू उत्तम साकारल्या आहेत.
काजोल तर नेहमीप्रमाणेच अप्रतिम. तिची मेहेर ही एक अशी आई आहे जी आपल्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी काहीही करेल. क्लायमॅक्स मधील तिचं रूप पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ते इतकं जबरदस्त आहे की तुम्ही तिथे तिच्याशिवाय दुसरं कोणीच विचार करू शकणार नाही. इब्राहिम अली खानने हरमनच्या भूमिकेत चांगला प्रयत्न केला आहे, पण त्याला अजून बरंच शिकायचं आहे. जितेंद्र जोशीचा आर्मी ऑफिसर लक्षात राहतो, पण बोमन इराणीची भूमिका इतकी छोटी आहे की त्यांच्या चाहत्यांना निराश होईल. जर तुम्हाला देशभक्ती आणि कौटुंबिक नाट्य यांचा मेळ असलेला सिनेमा पाहायचा असेल तर सरजमी तुमच्यासाठी आहे. हा चित्रपट परफेक्ट नाही, काही त्रुटी नक्कीच आहेत, पण पृथ्वीराज आणि काजोल यांचा अभिनय आणि काश्मीरचं मनमोहक सौंदर्य यामुळे हा सिनेमा पाहण्यासारखा आहे. काही सीन्स तुम्हाला हसवतील, काही रडवतील आणि काही तुम्हाला विचारात टाकतील, पण शेवटी हा सिनेमा तुम्हाला कुटुंब आणि देश यांच्याविषयीच्या नात्यांचा एक वेगळा दृष्टिकोन नक्कीच देईल. तुम्ही सरजमी पाहिलात का? तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.